मित्रांनो, तुम्हाला जर ration कार्डचा ट्वेल्व डिजिट नंबर माहीत नाही आणि जर तुम्हाला काढता नाही येत तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओमध्ये आले आहात. तुमच्या एवढ्या साऱ्या कमेंटमुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं आहे की तुम्ही ration कार्डचा ट्वेल्व डिजिट नंबर कसा काढू शकता. चला तर कोणता वेळ न करता आपण व्हिडिओकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर कोणता वेळ न करता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यावर तुम्हाला तीन प्रकारे किंवा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ration कार्डचा ट्वेल्व डिजिट नंबर पाहू शकता. सगळ्यात अगोदर तुम्ही मेरा राशन किंवा आर सी एम एसचं पोर्टल किंवा नॅशनल सिक्यु फूड सिक्युरिटी पोर्टल या वेबसाईटवरून सुद्धा काढू शकता. तर तुम्हाला नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टल उघडायचं आहे आणि पहिल्या नंबरच्या एन एफ एस ए या लिंकवर क्लिक करायचं आहे. या लिंकवर तुम्हाला क्लिक केल्यावर वरच्या मेनू बारमध्ये तुम्हाला ration card हे ऑप्शन दिसणार आहे. ration card हे ऑप्शन तुम्हाला दिसल्यावर त्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यामधलं तुम्हाला सेकंड नंबरचं ऑप्शन निवडायचं आहे, ration card डिटेलवालं. त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला त्यापुढे एक नवीन वेबसाईट म्हणजे की नवीन पेज उघडणार आहे. त्यामध्ये तुम्हाला इथे तुमचा राज्य स्टेट सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यावर तुम्हाला इथे एक महाफूड या वेबसाईटवर तुम्ही येऊन जाणार आहात आणि इथे तुम्हाला एक कॅप्चा टाकून व्हेरिफिकेशन करायचं आहे. व्हेरीफाय झाल्यावर एक पेज उघडणार आहे. इथे तुम्हाला महाराष्ट्र सिलेक्ट राहणार आहे किंवा तुम्ही तो जे स्टेट सिलेक्ट केला आहे ते स्टेट राहणार आहे. इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायची आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यावर तुम्हाला त्यानंतर मित्रांनो थोडे लोडिंग झाल्यावर इथे कलेक्टर ऑफिस जे निवडायचं आहे. कलेक्टर ऑफिस निवडल्यावर इथे तुम्हाला स्कीममध्ये सिलेक्ट ऑलवर करायचं आहे. स्कीममध्ये सिलेक्ट ऑल ऑलवर केल्यावर मित्रांनो तुम्हाला डेट टाईम हे सर्व आपोआप येऊन जाणार आहे आणि बाकीची माहिती तुम्हाला हे आपोआप येऊन जाणार आहे. आणि मित्रांनो बाक बाकीची माहिती आपोआप आल्यावर इथे तुम्हाला व्ह्यूज रिक्वेस्ट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनवर मित्रांनो तुम्हाला क्लिक केल्यावर आणखीन पुढे जायचं आहे. पुढे थोडी लोडिंग झाल्यावर एक पेज उघडणार आहे. इथे तुम्हाला तुमच्या तुम्हाला कलेक्टर ऑफिस इथे या लिंकवर क्लिक करायचं आहे. कलेक्टर ऑफिस या लिंकवर तुम्हाला क्लिक केला मित्रांनो इथे एक पुढे लोडिंग झाला. इथे तुम्हाला तालुक्याचं पोर्टल उघडणार उघडणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला तुमचे तालुके दिसणार आहेत. तर इथे तुमचं गाव त्या कोण्या तालुक्यात येणार आहे त्या गावात त्या तालुका तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तो तालुका तुम्ही इथे सिलेक्ट केल्यावर त्यानंतर तुमच्या गावामधल्या आजूबाजूचे इथे राशन शॉप येऊन जाणार आहे. तर तुमच्या गावाजवळच्या कोणत्याही एका राशन शॉपवर तुम्हाला इथे एक क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला इथे इथे क्लिक केल्यावर मित्रांनो पुढच्या पेजवर तुमच्या ग म्हणजे की तुमच्या गावातले म्हणजे की तुमचंही सुद्धा ration card इथे येऊन जाणार आहे. तर तुम्हाला इथे बरोबर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्ही बरोबर चेक करायचे आहे, तुमच्या तुम्हाला सेकंड कॉलममध्ये तुमचा ration कार्डचा ट्वेल्व डिजिट नंबर हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण असली नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ इथेच थांबूया. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही आता.